संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द येथे नवरदेवाची मिरवणूक चालू असताना डीजे अंगावर आल्यानं 5 जण गंभीर जखमी तर अनेक लोक किरकोळ जखमी झालेत, तर 2 जण जाग्यावर मयत झाल्याची घटना घडली आहे. जखमींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून रामभाऊ दशरथ काळे, गोरक्ष पाटीलबा खताळ, सोपान रावबा खताळ, भगत भागा खताळ, सागर शंकर खताळ हे गंभीर जखमी झाले आहेत, तर बाळासाहेब हरिभाऊ खताळ, भास्कर राधू खताळ हे जागीच ठार झालेत. गावात डीजेला बंदी असताना असा प्रकार घडल्यानं मोठा संताप व्यक्त होतोय. या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. संगमनेर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांनी घटनास्थळी धाव घेत डीजेवर कारवाई करण्याचं आश्वासन देऊन डीजे ताब्यात घेतला आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Sangamner.